Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
जिल्हा परिषद निवडणुकीसाठी सज्ज व्हा, भगवा फडकवण्यासाठी एकदिलाने प्रयत्न करा, आमदार चंद्रकांत रघुवंशी. येत्या काळात होणाऱ्या जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शिवसेना कार्यकर्त्यांनी महत्त्वपूर्ण बैठक आमदार कार्यालयात संपर्क प्रमुख आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. या बैठकीत मार्गदर्शन करताना आमदार रघुवंशी म्हणाले, ही निवडणूक पक्षासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. कार्यकर्त्यांनी आपापसातील मतभेद विसरून उमेदवारांच्या विजयासाठी एकदिलाने प्रयत्न करावे. जिल्हा परिषदेवर भगवा फडकवणे हेच आपले ध्येय असले पाहिजे. ते पुढे म्हणाले, कार्यकर्त्यांनी गावागावात जाऊन जनसंपर्क वाढवावा, प्रत्येक मतदाराशी संपर्क ठेवावा आणि शिवसेनेच्या भूमिकेची माहिती लोकांपर्यंत पोहोचवावी. बैठकीदरम्यान जिल्हाप्रमुख ॲडव्होकेट राम रघुवंशी यांनी सांगितले की जिल्हा परिषद व पंचायत समितीचे आरक्षण जाहीर झाल्यानंतर पक्ष कार्यकर्त्यांनी लगेच तयारी सुरू करावी. शिवसेनेकडून उमेदवार इच्छुकांनी आवश्यक कागदपत्रांवर आमदार कार्यालयात संपर्क साधावा, तसेच ऑनलाईन सदस्य नोंदणीबरोबर सक्रिय सहभाग नोंदणी करण्याचे आवाहन त्यांनी केले. या बैठकीला जिल्हा परिषद माजी अध्यक्ष वकील पाटील, रमेश गावित, शेतकरी संघ अध्यक्ष BK Patil, माजी नगराध्यक्ष रवींद्र परदेशी, जिल्हा परिषद सदस्य देवमन पवार, माजी सभापती विक्रमसिंह वळवी, तालुका प्रमुख डॉक्टर सयाजीराव मोरे, माजी पंचायत समिती उपसभापती प्रल्हाद राठोड, संचालक सुरेश शिंत्रे, ज्येष्ठ शिवसैनिक ताराचंद माडसे, अंबू पाडवी, दीपक मराठे, अंकुश पाटील, रोहिदास राठोड, भरत पाटील, किशोर पाटील, नवीन बिर्ला, कमलेश महाले, संतोष साबळे आदी मान्यवर उपस्थित होते. बैठकीस नंदुरबार तालुक्यातील विविध ग्रामपंचायतीचे